नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तो पहावा हे डोहळे म्हणून अचक्षुसी मज डोळे, हातीचे निलीला कमळे पुजू तयाते. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक दोनशे तेवीस. भक्त आपल्याला प्रिय आहेत असा उद्गार भगवंतांनी बाराव्या अध्यायाच्या उत्तरार्धात चार पाच वेळा काढलेला आहे. साकाराची भक्ती करणारे आणि निराकाराची उपासना करणारे यांच्या तुलनेनं सुरू होणारा हा अध्याय भक्तीचा म्हणून गाजलेला आहे. प्रेम ही भावना सामान्य माणसालाही समजणारी असते आणि भक्तीच्या मुळाशी ईश्वरविषयक प्रेमभावना असते. त्यामुळे ज्ञानेश्वरीतली अशी वर्णनं वाचताना ज्याला तत्वज्ञानातले कोणतेही सिद्धांत माहीत नाहीत असा मनुष्यही अंतःकरणातनं हेलावून जातो. भगवंतांना प्रिय असण्याचा हा उल्लेख जसा भक्तांच्या संदर्भात येतो तसा तो ज्ञानी किंवा योगी तसा स्थितप्रज्ञ किंवा गुणातीत अशा कुणाच्या बाबतीत येत नाही. या भक्तांचं वर्णन करताना ज्ञानदेवांच्या वाणीलाही एक वेगळं स्फुरण येतं. भक्ताचं भगवंताविषयीचं प्रेम ते रंगवून सांगतात. तसंच भगवंतांना भक्ताविषयी वाटणाऱ्या प्रेमाचं वर्णनही तितक्याच रमणीय भाषेत करतात. या वर्णनातला बारकावा असा की संसारात वावरणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या मनाला सहज भावेल अशा प्रकारे या प्रेमाचं वर्णन येत असलं तरी ज्ञानदेवांनी त्याला तत्वज्ञानातल्या सखोल विचारांची बैठक दिली आहे. त्यामुळे ही वर्णनं जितकी भावगर्भ तितकीच तत्वगर्भ उतरली आहेत. ही ओवी तशा प्रकारची आहे. भगवंतांना भक्ताविषयी वाटणाऱ्या प्रेमाचं वर्णन करताना ज्ञानदेव इथे म्हणतात, वास्तविक पाहता मला शरीर नाही, शरीर नाही तेव्हा डोळे नाहीत. तत्वतः पाहता मी निर्गुण आणि निराकार, पण केवळ भक्ताला पाहण्याची मनातली अनिवार्य इच्छा पुरी व्हावी यासाठी मी शरीर धारण करतो. हे माझे डोळे भक्ताला पाहता यावं यासाठी आहेत. एक सुंदर फूल म्हणून मी हे कमळ माझ्या हातात धरलं आहे. कशासाठी? तर ते कमळ भक्ताला अर्पण करून त्याची पूजा करावी.
ज्ञानदेवांचं हे वर्णन असंच आणखी पुढे जातं. भगवान श्रीकृष्णाचं रूप चतुर्भुज मानलं आहे. ईश्वरानं मानवाचा देह धारण केला आणि तो त्याचा अवतार. पण दोन हातांऐवजी चार हात कशासाठी? ज्ञानदेवांनी याच्या पुढच्या ओवीत म्हटलं आहे की भक्ताला आलिंगन देण्यासाठी माझ्या प्रेमाला दोन हात पुरेसे नाहीत, म्हणून दोन वर दोन म्हणजे चार हात धारण करून मी प्रकट झालो आहे. भक्ताविषयी भगवंतांना वाटणाऱ्या प्रेमाचं अतिशय सुंदर असं वर्णन आपल्याला इथे ज्ञानेश्वरीत वाचायला मिळतं.